मंडळी बघा, तुम्ही समोरच बघू शकता पिंपलासकरांचा खंड्या रणजित शेठ मुकादम हे आता आपल्या समोर आहेत. आत्ताचा खेळ असा चालला आहे, एका मैदानामध्ये विरोधात गाडी तर दुसऱ्या मैदानामध्ये सोबत पळणं. आज काना शेठ पाटील यांच्या महबूब सोबत गाडी सोबत पळाला खंड्या. आणि विचारूया आपण काय बोलाल, चांगलासा गुलाल मिळवला आहे आणि छान गाडी पळाली.
एकदम गाडी मस्त पळाली, मनासारखी गाडी पळाली आजची.
पैरा कसा म्हणजे बघा, मागच्या मैदानात तुमची मला वाटतं गाडी झाली होती बोनिवलीला आणि लगेच आज सोबत पळालं.
नाही, मागच्या मैदानातच का काना शेठ बोलला होता, गाडी जेव्हा त्यावेळी फिरवली आमच्यावर तेव्हाच बोलले होते का आपण एक दिवशी आपण पळवू नक्कीच. बोलते आपण बोलते आता घरचा तुझं पण नाव आहे, कोणी जोड नाही होत, तर बरं खेळू प्रेमाने, तर बरं चालेल. एकदम ती पण मस्त मैत्रीपूर्ण लढत झाली, पेंडिंगला होती गाडी, म्हणजे प्रेक्षकांना पण बघायला ती गाडी मजा आली, चांगलीच गाडी पळाली होती.
बरोबर, म्हणजे दोन्ही गाड्यांचं कौतुक व्हायला पाहिजे.
हो.
आता समोर गाडी कुठली होती ती सांगा, कारण आज लाईव्ह बंद असल्यामुळे आता थोड्या वेळानंतर आपल्याला व्हिडिओ पडेल तर प्रेक्षकांना माहिती व्हायला पाहिजे समोर कुठली गाडी होती.
आज पण नवी पनवेलवाल्यांचं नाव होता कॅप्टन आणि रॅपलचा, तर त्यावेळी नाव दिलं होतं, तर आपण नाव फिरवला त्यांच्यावर.
आणि बरोबर. आणि खंडे आणि महबूब ही गाडी कशी पलवली, कारण मला वाटतं महबूब डावीने गाडी पळाली ना, मग कसा खान कसा दिला होता
नाही, महबूबला पब्लिकनी टाकला होता आणि खंड्याला आतून ठेवला होता. म्हणजे आजची गाडी आम्ही ठरवूनच आलो होतो का गाडी कोणत्या पण रस्त्यात पळेल, आपली चांगलीच गाडी पळेल.
आतून?
तर तिथे नाव पडला होता उजवीने, तर मग आपण डावीने गाडी पळवली आज.
बरोबर. खिरकालीच्या मैदाना मला आठवतं पहिली मुलाखत आपण खंड्याची घेतली होती, ही कुठेतरी साधा सिंपल म्हणून दिसत होता, आज नम्रामध्ये पळायला लागला. आणि कुठेतरी पिंपळासकरांचं नाव पूर्वीच्या कालामध्ये तर आम्ही खूप ऐकून होतो, पण आता चालू सीझनला पण नम्रामध्ये काय बोलाल?
चालू सीझनला घरची गाडी पण आमची भरपूर पळते, चांगलीच पळते. थोडी पिंट्याला त्या दिवशी दुखापत झाली, त्याच्यामुळं आज आम्ही गाडी फोडली. आणि महबूबचा पहिरा मला काना शेटला एकच फोन केला का शेट बरं बैल पाहिजे आपल्याला, तर बोलते चालेल, बोलते पळवू आपण, ये घेऊन बैल.
बरोबर आहे. आता तुम्ही स्वतः बघितली असं लाईव्ह बंद होता, कशी काय गाडी पळाली
गाडी एकदम भरपूर चांगलीच पळाली गाडी.
आणि कोणी पळवली?
पंकज ड्रायव्हर आपला चांदपचा.
चांदपचा. बरोबर आहे. आणि कुठेतरी मला वाटतं आज कानाशेठ यांची दोन तीन गुलाला झालेत, मेहरबान पण झालेले आहे, महबूब पण झालेलं आहे. आता पुढे काय नियोजन, कारण आता घरचीच गाडी पळवायची का पायऱ्यामध्ये पळायचं?
नाही, पुढं आता पुढच्या मैदानात आमची घरची गाडी पळेल, त्याच्यानंतर बघू, जसे पेरे भेटले तर ठीक, नाही तर आपली आईच गाडी चांगलीच पळते गाडी, तशीच गाडी पळवू आम्ही.
तशीच गाडी पळवा. बरोबर. आता मैदानाविषयी काय बोलाल, कारण पुढे थोडीशी जागा थांबायला कमी होती, अशी भरपूर गाडा मालकांची चर्चा चालू आहे, तुमचं काय मत आहे?
नाही, मैदान तर पळायला चांगला रान होता, पण पुढे थोडी थांबायला जागा होती, पण आपले गाडा मालकच ऐकत नाही. टेम्पो भरपूर मधीच लावले होते, कोणाच्या बैलाची दुखापत होती, ते पण गाडा मालकांनी समजून घ्यायला पाहिजे.
बरोबर. मग कधी बदल घडून येईल, कारण तुम्ही एक स्वतः गाडा मालक असताना काय बोलाल तुम्ही?
प्रत्येक गाडा मालक आपल्या मनात ठेवील ना का आपण बदल घडवायची, तेव्हाच बदल घडून येईल. नाहीतर कोणी आता सकाळपासून आपल्याला कॉमेंट्रीवाले आहेत, पुकारतात सतत, पण कोणी गाडी काढल्या नाही. दुखापत चांगल्या चांगल्या बैलांचे दुखापत चांग होतं.
बरोबर. आता खंडे आणि पिंट्या गाडी पण खूप छान पळतंय. आत्ताच्या गाडीला मला वाटतं घरच्या गाडीला स्पीड लागतंय. मला वाटतं कानाशेठ पाटील यांच्या घरच्या गाडीचा आणि तुमच्या गाडीचा सेम सेम.
हो, सेमच.
बोनिवलीला पण मला वाटतं थोडी काटाकाटामध्ये तुमचा पेंडिंगला निकाल होता आणि तो निकाल महबूबनी घेतला.
त्या दिवशी पिंट्या थोडा अचानक आमचा थांबला मधी, नाही तर निकाल बघण्यासारखा होता, तो पण चांगलाच निकाल झाला.
बरोबर आहे. आता आज सोबत पळाले आहेत, मग उद्या गाड्या पण होतील ना, कारण आपला खेळ चालू आहे.
शंभर नाही, प्रत्येकाशी प्रेमाने गाड्या ज्या आज आता मागच्या मैदानात आम्ही कोलीकोपरच्या वजीरमध्ये पण पडलो होतो, लगेच मागच्या मैदानात आम्ही ऑपोजिटला पण पडलो. तसं काही नाही, प्रेमाच्या शर्ती आहेत, प्रेमानेच खेळायचा हा खेळ, सगळ्या एकमेकाला सांभाळून घेण्यासारखा खेळ आहे आपला.
बरोबर. आता मला वाटतं एक ते दीड वर्षानंतर मला वाटतं रामा शेठ पळायचा, त्याच्यानंतर राजाबाबू पळायचा, त्यांच्यानंतर मला वाटतं या सीझनला कुठेतरी जास्त चर्चा आहे तुमची, काय बोलाल?
चर्चा म्हणजे थोडा राजाबाबू पण आमचा कमी झाला त्याच्यामुळं, नाहीतर गेल्या वर्षी पण आमचं चांगलाच नाव झाला असता. त्याच्यानं त्याच्यामुळं आम्ही सगळी बैलं काढून टाकली, न ही दोन जो अख्खी जोडीच नवीन घेतली आम्ही.
डायरेक्ट जोडीत नवीन घेतली. म्हणजे आता काय वाटतं तुम्हाला, मनाला काय शांती वाटतं काय कुठेतरी आज नंबरामध्ये नाव?
शांती म्हणजे आमच्या मनासारखा खेळ होतो, तसं काही नाही, एकदम म्हणजे मनासारखी गाडी जी आम्हाला पाहिजे होती तशीच गाडी आमची पलतो. असं नाही का आम्ही एक रस्ता धरून बसतो, दोन्ही रस्त्यात आमची तशीच गाडी पलतो.
बरोबर आहे, मुद्दा तोच आहे. कारण कुठेतरी आज मुंबई बिंजोरला पळणं म्हणजे खूप क- कठीण काम आहे दोन्ही रस्त्यामध्ये. आणि कुठेतरी बघा न बैला घेताना स्वतःची गाडी पण दोन्ही रस्त्यामध्ये पळते तुमची.
शंभर टक्के दोन्ही दोन्ही बैल आमची चांगलीच पलतात आणि दोन्ही पब्लिकनी दोन्ही पळणारी बैल आहेत.
बरोबर आहे. आता जसं सांगितलं तुम्ही पूर्व, आता याच्या पूर्वी आमची घरची गाडी पण पळेल, मग पैऱ्याची आता मागण्या येतील तुम्हाला, कारण आता आज गाडी पळाली आहे महबूब आणि खंड्याची, काय बोलाल?
महबूब आणि खंडेचा त्यावेळी आज मला एक फोनवर त्यावेळी बैल दिलेला आहे, तर त्यांचा पण कधीही मला फोन आला तर त्यांना मी बैल देणार म्हणजे देणार.
बरोबर. अजून अनेक जणांचा फोन आला तर मग?
आता जसा पहिला असेल तसा, कारण की घरची गाडी जर एवढी पलतो म्हणून त्याच्यामुळं आम्ही गाडीच सहसा फोडत नाही. आता पिंट्याला दुखापत झाली त्याच्यामुळं फोडली. असं आपली संबंधाची माणसं असली तर नक्कीच उजेरात आणायचा आम्ही दुसरी बैला पण उजेरात आणायचा प्रयत्न करू, कारण की आता बैलं पण आमची बंद ठेवून पण जमणार नाही, एक बंद ठेवून पण जमणार नाही.
बरोबर
असं
बरोबर आहे. कारण अं, एकदा जर बैला रुटीनला असली तर ती थांबवणं पण चुकीची गोष्ट आहे.
नाही, एका मैदानात दोन दोन नियोजन पण होत नाही, त्याच्यामुळं जर असला कुठला पैरा तर मग एक बैल कुठला तरी आम्ही घरी बांधून ठेवू आणि हा एक बैल घेऊन येत जाऊ आम्ही.
बरोबर आहे. आता पंकजचं कौतुक केलं सुट्टीला बघा, अं, महबूबची सुट्टी पण खूप अं, एकदम कटिंग असते आणि खंड्याची सुट्टी पण आताच्या घडीला कटिंग होते. काय बोलाल, म्हणजे घरची गाडी असल्यानंतर तुमची गाडी छान उभी राहते, पण वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये असल्यानंतर सुट्टीला प्रॉब्लेम होतो. आणि आज कोणी सुट्टी केली काय सांगाल?
आज सुट्टी आपले डी एस पीचे खरोखर त्यांना मानावं तेवढे कमीच आहे, कारण की एवढे कधी पण त्यांना आवाज दिला ना, रवी भाऊ झाला, निलेश भाऊ झाला, कधी पण त्यांना आवाज दिला, यो आपला नांदिवलीचा संदीपदा झाला, ते नेहमी आपले बैल मांडायलाच असतात.
बरोबर आहे, त्यांनी सुट्टी केली.
त्यावेळीच सुट्टी केली.
बरोबर. चला आता जाता आता अं, आजचा गुलाल काय काय महत्त्वाचा होता आणि कोणासाठी समर्पित असेल आजचा गुलाल?
आमच्या बैलांसाठी आजचा गुलाल समर्थ.
बरोबर. आणि आज किती जण आलेत मग? तिघच जण?
आम्ही तिघेच जण आलो होतो, कारण की पोरं गेली होती सगळी पालखीला आणि काही जणांना कामं होती. लांब मैदान असल्या कारणाने बोलते आपण जाऊ, तर बोलते आपण शब्द दिला होता का येतो आम्ही, त्याच्यामुळे आम्ही तिघेच जण आलो.
बरोबर. बघा मित्रांनो, एक नंबरला बैल पळतोय आणि जो सोबतीला माणसं तीनच, स्वतः शेठ आणि दोन त्यांचे सहकारी. चला, तुम्हाला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
Thank you.